तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे आपल्या आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असे मौजे अंगापूर येथे आदत बैल मैदान संपन्न होत आहे आणि याच मैदानात बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या की आपल्या सर्वांचा लाडका बकासूर पळताना आज दिसेल का? तर मित्रांनो, आज पळतान दिसेल की नाही हेच मी तुम्हाला या व्हिडिओ मार्फत अपडेट देणार आहे. तर मित्रांनो, त्याच्या आधी जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपण आपल्या चॅनलवरती असेच नवनवीन अपडेट देत असतो. तर मित्रांनो, आजच्या या आदत अंगापूर मैदानात आपल्याला बकासूर पळताना दिसणार नाही, कारण मित्रांनो, उद्या एकवीस तारखेला भव्य दिव्य अशी बकासूरची मिरवणूक आहे. त्याकरण आपल्याला बकासूर मैदानात दिसणार नाही तर कोणत्या मैदानात दिसेल? तर मित्रांनो, त्याची मी अपडेट लवकरच घेऊन येणार आहे. तर कशी वाटली मित्रांनो आपली अपडेट? आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओवरती.